नमस्कार सर्वांना, श्रीज मीडियामध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिवमहिम्न घेणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, श्री शिवमहिम्न stotra. श्री गणेशाय नमः. श्री पुष्पदंत उवाच. महिम्न पारन्ते परमविदिशो यद्य सुदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथ वाच्य सर्व स्वमतिपरिणामावधिगृणन् ममाप्येष्य स्तोत्रे हरनिरपवाद परिकर. अतीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो अतद्वयावृत्त्यां यचकितमभिधत्ते श्रुतिरपि. आता शब्दाची फोड करायची आहे. महिम्न, मला न, महिम्न सलग घ्यायचे. पारण, पारण, रवर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार पारण करायचा आहे. पारंते परम, परम शब्दाची फोड करा, विदिशो शब्द वेगळा करा. परमच्या खाली एक रेष, विदिशोच्या खाली एक रेष. यद्य, द ला य, यद्य, सद सदृशी, सदृशी, दृष्ट म्हणतो की नाही त्यातला सदृशी, यद्य सदृशी म्हणताना महिम्न पारंते परमविदिशो यद्य सदृशी. पुढे स्तुतीर, रचा रफार आदी, स्तुतीर, स्तुती म्हणतो की नाही आपण, स्तुतीर ब्रह्मा, स्तुतीर ब्रह्माच्या खाली एक रेष, दिनाच्या खाली एक रेष, मपीच्या खाली एक रेष, स्तुतीच्या खाली एक रेष, ब्रह्माच्या खाली एक रेष, ब्रह्मा दीना, ब्रह्मा दीना सलग घ्यायचे आहे. तीन वेळा शब्दाची खोड केलेली आहे. स्तुतीर ब्रह्मा दीना मपी तद वसन्ना, तदच्या खाली एक रेष, वसन्ना शब्द सलग घ्यायचा आहे. स्त्रवई गिरह, स्त्रवई, स्त्रवई गिरह, स्त्रवई गिरह, तद वसन्ना, नला ना, तद वसन्ना स्त्रवई गिरह. अथा, अथा सलग घ्यायचा आहे, वाच्य शब्दाची खोड करायची आहे. अथा वाच्य सर्व स्वमती, स्वमती सलग घ्यायचा आहे, परिणामा सलग घ्यायचा आहे, वधी शब्दाची खोड करायची आहे. स्वमतीच्या खाली एक रेष, परिणामाच्या खाली एक रेष, वधीच्या खाली एक रेष. गृणन न हलंत आहे त्याच्यामुळे त्याचा उच्चार दीर्घ नाही करायचा आहे, सलग घ्यायचा आहे.
स्वमती परिणामावधी गृणन. ममा पेश्य, ममाच्या खाली एक रेष, पेश्यच्या खाली एक रेष, पला ये पेश्य. स्तोत्रे हर, सोपे शब्द आहेत त्याच्यामुळे शब्दाची फोड इथे मी करत नाहीये. ममा पेश्य स्तोत्रे हर निरपवाद परिकरह, परी विसर्गाचा ह ह करायचा आहे विसर्गाचा उच्चार परिकरह. ममा पेश्य स्तोत्रे हर निरपवाद परिकरह. पुढे अतितः, अतितः पंथाणम, नच्यावर जो अनुस्वार आहे त्याचा उच्चार म करायचा आहे. अतित पंथानम तव च महिमा वांग मनसयो अतद्वया वृत्त्या यचकितमभिधत्ते श्रुतिरपि. अतीत पंथानम तव च महिमा, तव च महिमा, वांग शब्दाची फोड करा, मनसयो सलग घ्या, मनस यो हो वांग मनसयो. अत, अत शब्दाची फोड करा, अतच्या खाली एक रेष घ्या, द्वयाच्या खाली एक रेष घ्या, वृत्त्या शब्दाच्या खाली एक रेष घ्या. अत द ला व द्वया, वृत्त्या त ला त वृत्त्या, अत द्वया वृत्त्या य चकित, चकितेच्या खाली एक रेष, मभीच्या खाली एक रेष, धत्तेच्या खाली एक रेष. तीन वेळा शब्दाची खोड केलेली आहे आपण इथे. चकित मभी धत्ते, तला त त्याच्यावरती मात्रा, मभी धत्ते, श्रुतीच्या खाली एक रेष, रपीच्या खाली एक रेष. म्हणताना अतित पंथानं तव च महिमा वांग मनसयो अतद्वया वृत्त्या यचकितमभिधत्ते श्रुतिरपि. आलंय का लक्षात? परत एकदा घेते मी, हं? सलग घेतेय. श्री शिवमहिम्नस्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री पुष्पदंत उवाच. महिम्न पारन्ते परमविदिशो यत्य सुदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथा वाच्य सर्वस्वमतिपरिणामावधि गृणन् ममाप्येष्य स्तोत्रे हरनिरपवाद परिकर. अतीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो अतद्वया वृत्त्या यचकितमभिधत्ते श्रुतिरपि. हं? ठीक आहे, उद्या भेटूयात. आज आपला दिवस पहिला होता, शिवमहिम्न stotra दिवस पहिला. उद्या ह्याच्या पुढील भाग आपण उद्या शिकूयात. तोपर्यंत ओम नमः शिवाय. जय श्री कृष्ण.